नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
भिगवण ग्रामपंचायतच्या नूतन सरपंचपदी गुराप्पा पवार. पुण्यातील इंदापूर तालुक्यातील भिगवण येथे सरपंच पदाची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये तत्कालीन सरपंच दीपिका क्षीरसागर यांनी राजीनामा दिला. नंतर भिगवण ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या निवडणुकीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. नूतन सरपंच पदासाठी सतरा सदस्यांपैकी सरपंच पदासाठी दोन इच्छुक सदस्यांनी सरपंच पदासाठी अर्ज भरला होता. यामध्ये निर्मला हरिभाऊ पांढरे आणि गुराप्पा गंगाराम पवार अशी नावे असून यामध्ये निर्मला पांढरे यांना सतरापैकी पाच सदस्यांनी मतदान केलं, तर गुरप्पा पवार यांना उरलेल्या बारा सदस्यांनी मतदान करून बहुमतानं विजयी केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी विजयाचा पेढा भरवत फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण करून आनंद साजरा केला. यावेळी निवडणूक प्रक्रियेचं काम निवडणूक निर्णय अधिकारी श्री दीपक कोकरे व तलाठी देवरे भाऊसाहेब यांनी पाहिलंय. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी संजय शिंदे, भिगवणपूणे.